नमस्कार, आपण पाहत आहात अंबुज प्रहार न्यूज लाईव्ह. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. भोकर येथे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पेरकी पेरकेवाड पेरकेवार समाजातील गुणवंत विद्यार्थी व यशवंत अधिकारी आणि कर्मचारी यांच्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्यास समाज बांधवांनी बहुसंख्येने उपस्थित रहावे असे आवाहन या सोहळ्याचे मुख्य आयोजक सामाजिक नेते तथा शासकीय कंत्राटदार गोविंदराव उल्लेवाड यांनी केले आहे. याच अनुषंगाने शासकीय विश्रामगृह भोकर येथे आयोजन समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली व होऊ घातलेल्या या सोहळ्याविषयी माहिती देण्यात आली. याविषयी माहिती देत आहेत मुख्य आयोजक गोविंदराव उल्लेवाड.
आजच्या पत्रकार परिषदेची पार्श्वभूमी आणि काय कशाबद्दल घेतलेली आहे?
हा कार्यक्रम आमच्या पेरकी पेरकेवार समाजाच्या वतीने कार्यक्रम घेण्याचा उद्देश एवढाच आहे की आठ दहा वर्षापासून आमच्या समाजामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम झाले नाहीत, खंड पडला, त्याला एक प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही ह्या सव्वीस ऑक्टोबर रोजी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे आणि कोण येणार आहे?
कार्य कार्यक्रमाची रूपरेषा यामध्ये आमच्या समाजाचे दोन आमदार श्री शंकर पायली आणि त्यानंतर गंपा गोवर्धन हे दोन आमदार व आमच्या स्थानिक आमदार श्रीजयाताई अशोकराव चव्हाण या प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यानंतर प्रमुख वक्त्याचं मार्गदर्शन ह्या समाजाविषयी काही राहील. याच्यामध्ये आमच्या पीएचडी प्राप्त बरेचसे आमच्या समाजाचे कार्यकर्ते, तुम्हाला सांगायला तात्पर्य असं की आमच्या समाजाच्या आडनावावरती एका आमच्या प्राध्यापकाने पीएचडी केलेली आहे, ते प्राध्यापक राम बोडेवार, तर त्यांचं सुद्धा आमच्या समाजासाठी काही संबोधन होणार आहे. आणि तसेच जे काही प्रमुख पाहुणे येतील ते आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आणि सर, आता तुम्हाला सगळ्याला माहित आहे, एवढी पिढी आता फास्ट झालेली आहे की आता न्यू जनरेशन मध्ये आमच्या नागापूरमधले चार पाच मुलं मुंबईसारख्या ठिकाणी आणि विविध शासकीय विभागामध्ये हे नोकरीमध्ये लागलेले आहेत. आणि अशा लोकांना कुठेतरी त्यांचा मोठेपणा व्हावा म्हणून आम्ही त्यांचा पण नवीन लागलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार आणि गौरव करणार आहोत. हा त्यामागचा उद्देश आहे.